भुशी धरणानंतर आता कुंडमळा पादचारी पूल, आठवडाभरात मावळात दुसरी मोठी जीवघेणी दुर्घटना. पर्यटक सावधगिरी बाळगणार का आणि प्रशासन फक्त फलक लावून जबाबदारीतून मोकळे होणार का? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पावसाळा सुरू होतोय न होतोय तोच मावळात दुर्घटना सुरू झाल्यात. वर्षा सहलीसाठी गेलेले पिंपरी चिंचवडमधील दोन युवक भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बुडून गेल्या रविवारी दिनांक आठ रोजी दुपारी मरण पावले. तर या रविवारी दिनांक पंधरा रोजी काल मावळ तालुक्यातच कुंडमळा येथील तीस वर्षे जुना व कमकुवत झालेला पादचारी पूल पर्यटकांच्या गर्दीमुळे कोसळला. त्यात चार जणांचा बळी गेला तर एकावन्न पर्यटक जखमी झाले. लागोपाठ दोन रविवारच्या या घटनांतून मावळात व त्यातही लोणावळा परिसरात मोठी गर्दी करणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यातून पर्यटक काही बोध घेणार आहेत का आणि प्रशासनही फक्त पुढे धोका आहे, निषिद्ध तथा प्रवेशास मनाई क्षेत्र आणि पूल कमकुवत झालाय अशा पाट्या लावून आपली जबाबदारी झटकणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. गेल्या वर्षी तर पुण्यातील संपूर्ण कुटुंब भुशी येथेच धबधब्याखालून वाहून गेल्याने त्यातील पाच सदस्य मृत्युमुखी पडले होते. त्यातून काहीही बोध न घेतल्याने यावर्षी पुन्हा आठ मे रोजी तेथेच अपघात झाला. तर काल सावधगिरी न बाळगता क्षमतेपेक्षा जास्त गर्दी पर्यटकांनी केल्याने कुंडमळा पूल पडला. पावसाळ्यात भुशी धरणासह मावळात पुणे आणि मुंबई अशा दोन्ही बाजूंकडील पर्यटक व त्यातही तरुणाई ही मोठी गर्दी करते. मात्र तेथील नियमांचे ते पालन करत नाहीत. त्यातील अनेक जण नशेत हुल्लडबाजी करतात. त्यामुळे वादविवादच नाही तर बुडून मरण पावण्यासारख्या व गर्दीमुळे पूल पडण्यासारख्या कालच्या दुर्घटना घडतात. त्यातून धडा घेतला जात नाही, परिणामी त्या पुन्हा होतात. उत्साही व त्यातही युवा वर्गातील हौशी पर्यटक हे नियमांची पायमल्ली करत असल्याने हे अपघात होत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. कालच्या कुंडमळा अपघाताला जेवढे पर्यटक जबाबदार आहेत तेवढेच प्रशासनही आहे. कारण केवळ पूल कमकुवत झालाय असा फलक लावून दुर्घटनेला आमंत्रण देण्याऐवजी त्यांनी तो किमान पावसाळ्यात बंद करण्याची गरज होती. त्यामुळे दोन गावांची तेवढा काळ गैरसोय झाली असती, पण कालचा जीवघेणा अपघात टळला असता. तसेच तेथे नवा पूल बांधण्यास मंजुरी मिळाली होती, तरी तो सुरू न केल्याने त्याला प्रशासनाला जबाबदार धरावे लागेल. दुसरीकडे पर्यटकांनीही आपल्या उत्साहाला थोडा आळा घालण्याची गरज आहे. किमान नियमांचे पालन करणे अपेक्षित आहे. कुंडमळा दुर्घटनेला पर्यटक की प्रशासन कोण जबाबदार आहे असे तुम्हाला वाटते? आणि पावसाळ्यात असे जीवघेणे अपघात वाढणार असल्याने ते टाळण्यासाठी समाज व सरकारने काय केले पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.